ठाणे ग्रामीण बॅट्समॅन पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. दिलेल्या आकृतीतील प्रत्येक चौरसाची बाजू एक पॉईंट पाच सेंटीमीटर असल्यास त्या आकृतीची परिमिती काढा. आता सर्वप्रथम परिमितीची परिभाषा तुम्हाला माहिती पाहिजे, म्हणजे परिमिती एक्झॅक्टली असते कसे. समजा मी एखादा वर्तुळ किंवा सर्कल किंवा काही पण, आता इथे चौरस घेतला समजा, तर त्याचं काय आहे की ह्या बाजू, ही बाजू जेवढी आहे, परिमिती म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, यांची बेरीज, बाजूंची बेरीज, ही यांची बेरीज होणार आहे. ठीक आहे, या सगळ्या बाजूंची बेरीज होणार आहे. समजा ती अशा प्रकारची असली असती, समजा तुमच्याकडे फिगर अशा प्रकारची असली असती, तर ह्याची परिमिती काय येणार आहे बघा. बाहेरच्या बाजूंची बेरीज म्हणजे समजा मी इथून जर अंतर मोजायला सुरुवात केलं तर ही बाजूंची बेरीज प्लस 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 ही बाजू किती लांबीची आहे प्लस ही बाजू किती लांबीची आहे आणि ही बाजू किती लांबीची आहे, हे झालं परिमिती. पण समजा आतमध्ये जर ह्याच्या रेषा मारल्या, आतमध्ये जर ह्याच्या रेषा मारल्या कशा पण आडव्या उभ्या तिडव्या, तर ह्याचा आणि परिमितीची काही संबंध नसतो. परिमिती दुसरं तिसरं काही नसून इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर पेरीमीटर असं म्हणू शकता तुम्ही, किंवा वर्तुळाच्या बद्दल वापरला तर हा सरकमफरन्स होतो, सरकमफरन्स होतो. तर सरकमफरन्समध्ये पण असा जर एखादी फिगर आली समजा वाकडी तिकडी, तर तुम्ही आतमधला भाग नसतो मोजत, फक्त परिमिती मोजताना बाहेरचा भाग मोजत असता. ठीक आहे, तर तुम्हाला काय सांगितलेलं आहे ते परिमिती मोजायला सांगितलेली आहे. आता ह्या केसमध्ये परिमिती किती होणार, म्हणजे तुम्ही आतमध्ये जेवढ्या काड्या आलेल्या आहेत त्या जर काढून टाकल्या ह्याच्यामधनं, तर सॉरी ही आतमध्ये नाही आहे, ही काउंट होईल, नाहीतर तुम्ही एकदा बघा फिगर मी थोडीशी इनलार्ज करतो आणि त्याला बघ एक्सप्लेन करून सांगतो. परिमितीमध्ये आता प्रत्येक चौरसाची बाजू दिलेली आहे तुम्हाला किती, एक पॉईंट चार, म्हणजे ही एक पॉईंट पाच असेल, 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 म्हणजे प्रत्येक बाजू किती असणार आहे, एक पॉईंट पाच असणार आहे. पण परिमिती मध्ये प्रत्येक बाजू कन्सिडर होणार नाही. कोणती कोणती बाजू कन्सिडर होईल बघा, तर पहिले तर ही बाजू कन्सिडर होईल, बाहेरच्या जेवढ्या आउटर बाजू आहेत तेवढ्या बाजू कन्सिडर होईल, एवढी बाजू होईल. त्याच्यानंतर ह्याच्यात पण ही बाजू कन्सिडर होईल आउटरवाली, त्याच्यानंतर परत ही बाजू कन्सिडर होईल, एवढ्या सगळ्या जी आहे एवढी लांबीची ही बाजू त्याच्यामध्ये कन्सिडर होईल. मग आता यांची लांबी किती कशी काढणार, आतमधल्या बाजू तुम्हाला कळालं की आतमधल्या हे जे दिलेले आहे, हे जे दिलेलं आहे हे तुमच्या काही कामीचं नाही, हे तुमच्या काही कामीचं नाही आहे परिमिती काढताना. मग तुम्ही काय करा, उरलेल्या ज्या उरलेले ज्या काड्या आहेत त्या मोजा, म्हणजे किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. म्हणजे एकामध्ये जर तुम्ही बघितलं तर एक दोन तीन, तीन आणि तीन सहा आणि दोन आठ, तीन आणि तीन सहा आणि दोन आठ. मग इकडे आठ काड्या आहेत, इकडे आठ काड्या आहेत, तर पुढच्या ह्याच्यात पण किती काड्या असणार आहे, आठ काड्या असणार, कारण की समान आहे. जर एखाद्या वेळेस चुकून एखादा एक्स्ट्रा दिला असतं तर आपण तिथे परत काउंटिंग करायला गेलो असतो. ठीक आहे, तशा काड्या मोजल्या, किती काड्या झाल्या एकूण, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस. मग प्रत्येक काडीची लांबी किती आहे, एक पॉईंट पाच, आणि टोटल काड्या भेटल्या तुम्हाला चोवीस. मग चोवीस काड्याची लांबी किती होईल, चोवीस गुणिला एक पॉईंट पाच किंवा चोवीस गुणिला एक पॉईंट पाच. मग पंधरा चोक साठ, पंधरा चोक साठ, खालचा आला सहा, पंधरा दोन्ही तीस आणि सहा छत्तीस. किती झाला, पॉईंट इथे ठेवला तर किती येतं, च छत्तीस सेंटीमीटर एवढी काय येणार आहे त्याची परिमिती किंवा पेरिमीटर येणार आहे. तर बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे अशा प्रकारचे गणितं सोडवताना. त्यानंतर जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, तर त्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन करू शकता. एकोणसाठ रुपयामध्ये तुम्ही दिवसभरात कुठेही उधळत असाल तर तेवढ्या कमी रुपयामध्ये, एवढी कमी फीस कुठल्याच मेंबरशिपवाल्यांची नसेल, तर ह्या मेंबरशिपमध्ये आपण तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओज ऑफर करत आहोत फुल चॅप्टर वाईजवाले, आणि त्यामध्ये भन्नाट ट्रिकसुद्धा आहेत, तर ते बघण्यासाठी तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.